उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या प्लॅटफॉर्मवरती आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. बघा मित्रांनो, BMCच्या जाहिरातीच्या ज्या अटी होत्या त्या बदलण्यासाठी आपण जो लढा दिला होता त्या लढ्याला थोड्या प्रमाणात यश आलेलं आहे. त्या काही अपडेट आलेले आहेत त्या अनुषंगानं, तर त्या सांगण्यासाठी मी आज तुमच्या समोर उभा आहे. बघा, त्यांनी नुकतीच एक नवीन जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे, BMC कार्यकारी सहाय्यक पद, ज्याला आपण lipic म्हणायचो. तर त्यामध्ये आपण जे ग्रॅज्युएशन आहे, ग्रॅज्युएशनसाठी जो लढा दिला होता की पहिल्या प्रयत्नामध्ये ग्रॅज्युएशन शक्यतो सगळ्यांचं नाही होत, एटीकेटी वगैरे लागते, तर त्यासाठी तर ती अट बदल झालेली मित्रांनो. तसंच प्रकल्पग्रस्तांचा एक मुद्दा होता, तर बघूया आपण काय आहे ते अपडेट. बघा, प्रकल्पग्रस्तांचं काय आहे, तर पुन्हा त्यांनी तीच अट दिलेली की काय, ज्या मुंबई महानगरपालिकेमध्ये जे प्रकल्पग्रस्त आहेत, ज्यांच्या जमिनी मुंबई महानगरपालिकेच्या जल प्रकल्पांच्यासाठी संपादित केल्या आहेत, असेच लोक प्रकल्पग्रस्त ह्या आरक्षणाचा फायदा घेऊ शकतात. बघा, तीच अट ठेवलेली आहे. जे मुंबई महानगरपालिकेमध्ये जे जल प्रकल्प आहेत त्यांच्या आजूबाजूला, समजा त्यांच्या ज्या जमिनी गेलेल्या आहेत त्या मुंबईच्या आजूबाजूचे जे गाव आहेत त्यांचे, तर तेच लोक फक्त ह्या प्रकल्पग्रस्त आरक्षणाचा फायदा घेऊ शकतात. त्यानंतर पुढची अट होती मित्रांनो त्यांची ग्रॅज्युएशनच्या संदर्भात, तर ती बघूया. बघा, ह्या शैक्षणिक अटी बदलण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले होते. बघा काय दिलंय, तर शैक्षणिक पदाच्या अटी ते बघूयात. बघा, त्यांनी इथं थोडेसे चेंजेस केलेले आहेत या शैक्षणिक पदांच्या अटीमध्ये. इथं दिलंय की तुम्ही माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण पाहिजे, जी पहिल्यांदा अट होती की पहिल्याच प्रयत्नात पाहिजे, तर ते नाही मित्रांनो, आता फक्त उत्तीर्ण पाहिजे. तसंच दुसरी अट होती त्यांची की तुमचं ग्रॅज्युएशन सगळे विषय एकदाच निघालेले पाहिजे, म्हणजे एक एटीकेटी वगैरे नाही पाहिजे, तर ते देखील बदल केलेला आहे. आता इथं दिलंय उमेदवार हा मान्यताप्राप्त विद्यापीठाचा पदवीधर असावा. मग तो तुमची ती पदवी कोणती असू द्या, आर्ट्स, कॉमर्स, सायन्स, म्हणजे बीकॉम, BA, BSc, तसंच LLB देखील चालणार आहे. इथं दिलंय विधी किंवा तत्सम. त्यानंतर आपण माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेमध्ये 100 गुणांचे मराठी आणि 100 गुणांचे इंग्रजी, म्हणजे मराठी आणि इंग्लिश हे विषय तुमच्या माध्यमिक शाळेमध्ये कंपल्सरी असणं गरजेचं आहे. हे विषय तुम्ही घेऊनच उत्तीर्ण झालेले पाहिजेत.
त्यानंतर तिसरी अट आहे की तुमचे इंग्रजी आणि मराठी लेखनाचं टायपिंग झालेलं आहे, टायपिंग सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. म्हणजे इंग्रजी 30 आणि मराठी 30 देखील असणं गरजेचं आहे. दोन्हीही सर्टिफिकेट पाहिजेत. ज्याप्रमाणे MPSC ला फक्त कोणतंही एक चालतं, म्हणजे इंग्लिश 40 किंवा मराठी 30, तर इथं दोन्ही पाहिजेत तुम्हाला, इंग्रजी देखील पाहिजे आणि मराठी. आता बरेचसे विद्यार्थी विचारतील की आमच्याकडे इंग्लिश 40 आहे, तर इंग्लिश 40 देखील चालणार आहे. इंग्लिश 30च्या पुढे कोणतेही असू द्या, पण दोन्ही सर्टिफिकेट पाहिजे, म्हणजे इंग्रजी देखील पाहिजे आणि मराठी देखील पाहिजे. त्यानंतर आता तुमची पुढची अट आहे की तुम्ही MSCIT उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. MSCIT जर उत्तीर्ण नसाल तर तुम्हाला नियुक्ती मिळाल्यापासून 2 वर्षामध्ये MSCITचं सर्टिफिकेट तुमच्या नियुक्ती प्राधिकरणाकडे जमा करणं गरजेचं आहे. समजलं? त्यांनी 2 अटी चेंज केल्यात. एक तुमचं माध्यमिक शालांत परीक्षा पहिल्या प्रयत्नात उत्तीर्ण असणं ही अट चेंज केली आहे. त्यासोबत तुमचं जे ग्रॅज्युएशन आहे ते देखील तुमचं पहिल्या प्रयत्नात फक्त कंप्लीट असावं एवढी अट त्यांनी चेंज केली. बाकीच्या अटी आणि शर्ती ज्या अगोदर होत्या त्याच आहेत. तुम्हाला MSCIT certificate लागणार आहे. जर नसेल तर 2 वर्षात दिलं तरी चालेल. आणि प्रकल्पग्रस्तांचा एक मुद्दा होता, तर तो प्रकल्पग्रस्ताचं जसं आहे तसंच ठेवलंय. त्यांनी मुंबई महानगरपालिकेचे जे जल प्रकल्प आहे आणि त्याच्यासाठी ज्या संपादित केलेल्या जमीन आहेत फक्त त्याच लोकांना त्या प्रकल्पग्रस्त आरक्षणाचा फायदा घेता येणार आहे. मित्रांनो, इथं लक्षात घ्या, जाहिरात आज आली आहे, फॉर्म भरण्याची मुदत आहे 21 सप्टेंबर ते 11 ऑक्टोबर या दरम्यान तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. 21 सप्टेंबर ते 11 ऑक्टोबर ही मुदत आहे तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी. सगळ्यांनी लक्षात घ्यायचंय, ज्यांनी अगोदर फॉर्म भरला नसेल त्यांनी भरून घ्या, ज्यांनी अगोदर भरलेला आहे त्यांनी पुन्हा फॉर्म भरण्याची गरज नाही आणि त्यांना एडिट सुद्धा करता येणार नाही. आज फॉर्म भरण्याला सुरुवात होतीये 11 ऑक्टोबर पर्यंत. त्यासाठी परीक्षा शुल्क आहे ओपन खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये आणि आरक्षित प्रवर्गांच्यासाठी 900 रुपये. खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये आणि आरक्षित प्रवर्ग जे आहेत त्यांच्यासाठी 900 रुपये आहे. सगळ्यांनी ज्यांचा फॉर्म भरणं बाकी आहे त्यांनी फॉर्म भरून घ्या. काही अपडेट असेल तर आपल्या YouTube चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. त्यासाठी तुम्ही YouTube channel subscribe करणं गरजेचं आहे. 21 सप्टेंबर म्हणजे आज ते 11 ऑक्टोबर फॉर्म भरून घ्या. मित्रांनो, जर काही अपडेट असेल तर तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. तुर्तास इथेच थांबूया. ही नवीन अपडेट होती. चला, याची PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपवर मिळून जाईल. चला, काही डाऊट असतील तर ऑफिसच्या नंबरवरती संपर्क साधायचा आहे.